Department of Technology मधील सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित आयोजित केलेल्या या सिम्फनी कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित स्कूल ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीचे संचालक डॉक्टर अजित कोळेकर सर, इतर सर्व शाखा ज्या आहेत त्या शाखांचे समन्वयक, सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, स्टेजवरती खूप छान प्रकाश पडलेला आहे आणि तुमच्याकडचा प्रकाशाची तीव्रता कमी आहे. तुम्हा सर्वांना या प्रकाशात यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अडथळा म्हणून आम्ही सगळे आहोत. त्यामुळं मी फार वेळ काही बोलणार नाही आहे, थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. तुम्ही सर्वजण तंत्रज्ञान शिकत आहात आणि तंत्रज्ञान शिकणारे विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडून अपेक्षा अशी असते की त्यांनी एखाद्या शोधाचं उपयोजन कसं करायचं, ॲप्लिकेशन कसं करायचं या दृष्टीनं विचार करावा आणि ते उपयोजन करावं. हे उपयोजन करत असताना जग मात्र फार झपाट्यानं बदलत आहे आणि या बदलत्या जगाची संकल्पना जी आहे ती संकल्पना मागच्या काही दिवसात इतक्या झपाट्यानं बदलत आहे की उद्या काय घडणार असं विचारवंतांना सारखं वाटावं इतकं ते वेगानं बदलत आहे. त्यातही मागच्या काही दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये सत्तापालट झाल्यानंतर हे चित्र आणखी झपाट्यानं बदलायला लागलेलं आहे. हा वेग इतका आहे की त्या वेगामध्ये आपण टिकणार की नाही याचा विचार युवा पिढीनं करण्याची गरज आहे. हे जग काय इतक्या वेगानं बदलत आहे आणि हे बदलत बदलत कुठे जाणार आहोत आपण याचा विचार करत असताना या महिन्यामध्ये त्यातही हा आठवडा खूप महत्त्वाचा आठवडा आहे, कारण या आठवड्यामध्ये आपण 4 दिवस वेगवेगळे जागतिक पातळीवरती साजरे करतो. त्यात 20 मार्चला जागतिक चिमणी दिन झाला. चिमणी हा किती जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तुमच्यापैकी कुणीही चिमणी हा शब्द विसरू शकत नाही आहे. त्याचा कारण तुम्ही आईला ज्यावेळेस त्रास देत होताय, जेवायला नकार देत होताय, त्यावेळेस आईनं जे तुम्हाला भरवलं, हा घास चिवचा हा घास खाऊचा हे सांगतच भरवलेलं आहे. त्यामुळं ह्या चिमण्या ज्या आहेत ह्या चिमण्या आत्ता दुरापास्त होत चालले, दिसेनाशा झालेल्या आहेत आणि याची जाणीव समाजाला व्हावी म्हणून 20 मार्च हा जागतिक चिमणी दिन म्हणून साजरा केला. त्यानंतर 21 मार्च कालचा दिवस जो होता तो जागतिक पातळीवरती वृक्ष लागवड दिन होता.
आपल्याला वाटत असेल की आपल्याकडे कडक उन्हाळा आहे आणि असल्या उन्हाळ्यामध्ये झाडं का लावायची, पण आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेली एक परंपरा लक्षात घ्या. होळी पेटवायची, होळीच्या भोवती काय करायचं ते करायचं. तुम्ही केलेलं नसावं आत्ता यावर्षी, पण गावी असल्यानंतर जे काय करायचं ते करायचं. मात्र दुसऱ्या दिवशी होळीची ती राख आणून परस बागेमध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फळभाज्यांच्या वेली लावल्या जायच्या. त्यामुळं वृक्ष लागवड ही आपल्याकडे सुद्धा या कालावधीतच सुरू होत होते आणि त्या दृष्टीनं 21 मार्च हा दिवस जागतिक पातळीवरती जरी तो अमेरिकेतून सुरू झालेला असला तरी वृक्ष लागवड दिन म्हणून साजरा केला जातो. आत्ता मला यायला जो उशीर झाला त्याचं कारण आजचा दिवस, आज 22 मार्च आणि जागतिक पातळीवरती 22 मार्च हा दिवस जागतिक जलदिन म्हणून साजरा केला जातो. या जागतिक जलदिनाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो की तुम्हाला तर योग्य चांगलं पाणी मिळावंच, पण तुमच्या मुलांना, तुमच्या नातवंडांना आणि तुमच्या पणतवंडांना सुद्धा चांगलं पाणी मिळावं आणि त्यासाठी पाण्याचे साठे चांगले, स्वच्छ, सुरक्षित ठेवण्याची सद्बुद्धी आणि आचार करण्याची क्षमता तुम्हा सर्वांमध्ये यावी अशी मी प्रार्थना करतो. उद्या जागतिक हवामान दिन आहे आणि हे सर्व दिन जे साजरे केले जात आहेत याच्या मुळाशी कुठेतरी तंत्रज्ञान आहे आणि या तंत्रज्ञानाच्या प्रगतीबरोबर माणसाची मानसिकता इतकी बदलत गेलेली आहे की आपल्या नसानसात, रक्तारक्तात, प्रत्येक पेशीमध्ये, प्रत्येक ऊतीमध्ये स्वार्थ हा भरलेला आहे. या स्वार्थाचं परिमाण दरवर्षी बदलतंय, त्याचं लिमिट दरवर्षी वाढत जातंय. किती वाढत जातं हे एक छोट्या गोष्टीच्या रूपात सांगतो. आमच्या जनरेशनच्या अगोदरच्या 2 जनरेशनची ही गोष्ट आहे आणि त्याच्या अगोदरच्या 3 पिढ्याची गोष्ट सांगणार आहे. एका गावामध्ये कीर्तन ठेवलेलं असतं. कीर्तन साधारणपणे मंदिरात होतात. त्या कीर्तनाला 5 पिढ्यापूर्वीचे 3 युवक शेजारच्या गावातून जातात. ते कीर्तन ऐकतात. प्रवचन करणारे महाराज जे असतात ते माझ्यासारखेच बोलगेवडे असतात, छान बोलत असतात. ते सांगतात, मी स्वतःचं कौतुक करून घेतलं हे सुद्धा तुम्हाला कळलं नाही, म्हणजे माझ्या बोलण्याकडे लक्ष आहे की मी बोलतो ते वेगात बोलतोय त्याच्यामुळे तुम्हाला कळत नाही, असा एक प्रश्नचिन्ह माझ्या पुढे उभा आहे. तर छानपैकी बोलत असतात. ते बोलताना सांगायला सुरुवात करतात की माणसानं सदाचरणी असलं पाहिजे. तुम्हाला जे काही मिळत असतं ते सर्व भगवंताची कृपा आहे आणि भगवंत जे काही तुम्हाला देतो ते सगळं तुमचं नसतं, तर त्यातला एक वाटा हा देवाचा असतो.
देवाचा म्हणजे कुणाचा? तर तुकाराम महाराजांनी जे सांगितलं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तसं रंजल्या गांजल्यांना तुम्ही मदत केली तर ती मदत देवापर्यंत पोचते. त्यामुळं तुम्हाला जे काही मिळतं त्यातला एक वाटा हा समाजाचा असतो, रंजल्या गांजल्यांचा असतो, देवाचा असतो. हे सगळं छानपणे कीर्तन संपतं. रात्रीची वेळ असते. कीर्तन संपल्यानंतर हे तीन युवक आपल्या गावाकडे जायला लागतात आणि जाताना रस्त्यात एका ठिकाणी कडेनं चालणाऱ्या माणसाला काहीतरी ठेचकळतं. ठेचकळल्यानंतर खनखन आवाज येतो. आवाज आला म्हणून तो खाली वाकतो. खाली वाकून उचलतो तर ती एक पिशवी असते. पिशवी उघडून पाहतो तर आतमध्ये सोन्याच्या मोहरा असतात. आता या मोहरात तिघंजणं मिळून आलो कीर्तन ऐकायला म्हणून आपल्याला मिळाल्या, तर ह्या तिघामध्ये सारख्या प्रमाणात वाटून घेतल्या पाहिजेत अशी तिघांची चर्चा होते. तिघांचं एकमत होतं. पण लगेच दुसरा त्याच्यामध्ये शंका व्यक्त करतो, अरे आत्ता जे आपण प्रवचन ऐकलं त्या प्रवचनात महाराजांनी सांगितलं की त्यातला एक वाटा हा देवाचा असतो, म्हणजे समाजाचा असतो, आपण याच्यातून काहीतरी काढलं पाहिजे. अशी चर्चा करत तिघंजणं गावापर्यंत येतात. गावापर्यंत आल्यानंतर परत प्रश्न पडतो की देवाचा वाटा कसं काढायचा. ज्याच्या हातात पिशवी असते तो सांगतो, सोपं आहे म्हणतो, चल घरी दाखवतो तुला. घरी गेल्यानंतर बायकोला हाक मारली जाते, बायको बाहेर येते. बायकोला सांगितलं जातं तुझी बांगडी काढून दे. बाकीच्या दोघातला एक विचारतो की बांगडी कशासाठी, थांब म्हणतो, बस तिथे. तिघंजणं सर्कल करून बसतात. बसल्यानंतर बांगडीमध्ये ठेवली जाते. तिघांना सांगितलं जातं हातात मोहरा घ्या, ह्या मोहरा आपण तिघांनी उधळायच्या, जेवढ्या बांगडीच्या आतमध्ये पडतील तेवढ्या आपण दान करायच्या, उरलेल्या मोहरा आपण तिघांनी वाटून घ्यायच्या. पुढचं जनरेशन येतं, असंच घडतं. पिशवी घेऊन ते गावाच्या शिवेवरती येतात, गावाच्या वेशीवरती येतात. वेशीवर आल्यानंतर कोतवालाला निरोप दिला जातो आणि कोतवालाला सांगितलं जातं की गावाच्या भोवती एक रिंगण मार. दुसरा विचारतो रिंगण कशाला, तर सांगतात आपण तिघांनी या मोहरा उधळायच्या, जेवढ्या त्या रिंगणाच्या बाहेर पडतील तेवढ्या दान करायच्या, आतमध्ये पडलेल्या तिघांनी वाटून घ्यायच्या. तिसरं जनरेशन येतं, अशीच पिशवी सापडते, अंगणात येतात तरी रिंगणाची चर्चा होत नाही. मग शेवटी न राहून दुसरा विचारतो की अरे देवाचा वाटा कसा काढायचा. तो म्हणतो सोपं आहे, कसं, आपण तिघांनी हातात वर उधळायच्या, देव कुठं असतो, वर असतो, त्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या काढून घेईल, उरलेल्या खाली पडतील, खाली पडलेल्या आपण वाटून घ्यायच्या. या परिस्थितीला आपण आलोय. आणि उद्योग आणि तंत्रज्ञान त्याच्या पराकोटीला आहेत, कारण प्रत्येक उद्योग कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त नफा कसा मिळवायचा या दृष्टीनं प्रयत्न करतायत. आणि त्याच्यामुळं पर्यावरणाची काय हानी होते, भोवतालाची काय हानी होते, समाजाची काय हानी होते याचा विचारही केला जात नाही.
माझ्यापर्यंत बातमी आली की आपल्या कोल्हापूर शहराच्या आजूबाजूच्या MIDC ज्या आहेत त्याच्यातल्या एका MIDCमध्ये वेस्ट वॉटर ट्रीटमेंटसाठी जास्त खर्च येतो म्हणून त्या कारखान्याच्या आवारातच बोअरवेल घेतलेली आहे आणि वापरलेलं रंगीत पाणी, घाण पाणी त्या बोअरवेलमधून जमिनीच्या पोटात सोडलं जाते. हे जमिनीमध्ये गेलेलं पाणी पर्क्युलेट होऊन आजूबाजूच्या गावातल्या पाण्याचे साठे प्रदूषित करतायत आणि त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात हानी होते. हे तुम्ही भविष्यातले तंत्रज्ञ म्हणून, इंजिनियर्स म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे की जास्त नफा मिळवण्याच्या नादामध्ये आपण समाजाचं नुकसान करत नाही ना. जसं देवाचा काहीतरी वाटा काढून ठेवायचं पूर्वी सांगितलेलं होतं, तसं आपल्यामुळं समाजाला हानी पोहोचणार नाही याच्यासाठी तरतूद करण्याची आणि ती वापरण्याची फार मोठी गरज तुमच्या जनरेशन पुढं आलेली आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा एक भाग तुमच्या जनरेशननं लक्षात घेतलं पाहिजे की आपण शिक्षण घेतो त्यावेळेस आपल्याला सगळं येतं असं कृपा करून समजू नका. शिक्षण आणि शहाणपण याचा संबंध असतोच असं नाही. शिक्षणामुळे शहाणपण आलं पाहिजे असं मानलं जातं, पण न शिकलेली माणसंसुद्धा खूप शहाणी असतात हे आपल्याला अनेक ठिकाणी जाणवतं, तशी अनेक उदाहरणं मिळतात. मुळातच तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना खाजगी किंवा फी भरून शिक्षणाची सोय जी आहे ती ज्या वसंतदादा पाटील यांनी सुरू करून दिली त्यांचं शिक्षण चौथीपर्यंत होतं. त्यामुळे या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की आपण शिक्षण घेतोय, आपण एक तंत्रज्ञान शिकतोय, पण माणूस म्हणून आपल्यामध्ये जे शहाणपण यायला पाहिजे, सर्व बाजूनी विचार करण्याची आपल्यामध्ये जी क्षमता यायला पाहिजे, आपण जे शिकलोय त्याचं मुळापासून उपयोजन करण्याचं कौशल्य जे यायला पाहिजे ते येण्यासाठी आपण वाचन चिंतन मोठ्या प्रमाणात करण्याची गरज आहे. आपण काय करतो, आपण वाचतो, वाचलेलं आहे ते डोक्यात ठेवतो, परीक्षेत लिहितो आणि नंतर विसरतो. ही सवय आपण सोडून दिली पाहिजे, तर आपण भविष्यातले खऱ्या अर्थानं कुशल तंत्रज्ञाबरोबर एक चांगला माणूस म्हणून पुढे येऊ. ह्याच्याबद्दलची एक गोष्ट आपल्या इतिहासामध्ये नमूद आहे, अशी एक गोष्ट मला सांगायचा मोह आवरत नाही तो, आणि ती टाटा उद्योग समूहाशी निगडीत आहे. टाटांच्या मुंबईतल्या एका प्लांटमध्ये बसवण्यासाठी जर्मनीमधून स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एक मशीन आणलेली होती. ते मशीन बनवण्यासाठी अगोदरच जागा तयार करून ठेवलेली होती, मात्र ती जागा तळघरात होती. आत्ता ज्याला आपण नेहरू पोर्ट म्हणतो त्या ठिकाणी ते मशीन आलं. मशीन जहाजातून क्रेननं उचलून ट्रकमध्ये ठेवलं, ट्रकनं ते मशीन कंपनीच्या दारात आणलं, दारामध्ये ते मशीन उतरून घेतलं. उतरून घेतल्यानंतर कामगार जे असतात त्या कामगारांनी ते आतमध्ये ढकललं. मात्र आता ते तळघरात न्यायचं कसं हा प्रश्न निर्माण झाला, कारण तळघरामध्ये नेण्यासाठी बरोबर त्या मशीनच्या आकाराचंच जागा ठेवलेली होती, वरून मशीन सोडता येणं शक्य नव्हतं.
मनुष्यबळाच्या साहाय्यानं असं मशीन आतमध्ये सोडता येणं शक्य नव्हतं. ज्या क्रेन होत्या त्या क्रेन आतमध्ये आणता येणं शक्य नव्हतं. मग हे मशीन सोडायचं कसं याचा विचार इंजिनियर्स करायला लागले. इंजिनियर्सना सोल्युशन पहिल्या दिवशी मिळालं नाही, कामगार बसून राहिले. दुसरा दिवस गेला तरी उत्तर मिळालं नाही. तिसरा दिवस गेला आणि मुकादम येऊन त्या इंजिनियरना विचारायला लागला की हे मशीन कसं सोडायचं ते सांगा, हे मशीन पटकन आम्हाला सोडून आमच्या कामगारांना मोकळं करा. इंजिनियर म्हणला, बाबा रे, तुझ्या या सगळ्या कामगारांची हाजरी आम्ही देतोय, तुला काय आम्ही फुकट इथं ठेवून घेतलेलं नाही आहे. आम्ही जमशेदपूरवरून हे मशीन आत सोडण्यासाठी छोटी क्रेन मागवली आहे, ती यायला आणखी 4 दिवस लागणार आहेत, तोपर्यंत तुझे कामगार बसून राहिले हरकत नाही, पण मशीन छोटी क्रेन आल्या आल्या मशीन आतमध्ये सोडायचे, त्यामुळे हे सगळे कामगार इथंच असले पाहिजे. त्याच्या दुसऱ्या दिवशी तो मुकादम आला, झाडाखाली बसला, त्याचं आपलं काम चालू होतं आणि ते करत असताना काम म्हणजे वेगळं काम, झाडाच्या खाली बसल्यानंतर गावाकडचा मुकादम शहरात गेल्यानंतर जे काम करतो ते काम चालू होतं, हसायला लागला. त्याच वेळेस भारतीय इंजिनियर तिथून चाललेला होता, त्याला ते हसणं बघितल्यानंतर राग आला. आपण इथं मशीन कसं सोडायचं याचा विचार करतोय, क्रेन अजून येत नाही याचा विचार करतोय आणि हा मुकादम हसतोय. तो विचारतो त्याला, का रे का हसतोस? मुकादम सांगतो, मी सांगतो पण माझं तुम्ही पूर्ण ऐकणार का? तो इंजिनियर म्हणतो, जाऊ दे, दे सोडून, आणि पुढे जातो. हे त्या मशीन इन्स्टॉल करण्यासाठी जर्मनीतून आलेल्या इंजिनियरने पाहिलेलं असतं. आणि मग तो जर्मन इंजिनियर भारतीय इंजिनियरला विचारतो की तो काय म्हणत होता. भारतीय इंजिनियरनं सांगितलं की मशीन कसं सोडायचं याच्या संदर्भात तो काहीतरी सांगणार होता, पण तो जरा जास्तच भाव खातो म्हणून मी पुढं निघून आलो. तर जर्मन इंजिनियर म्हणतो, तू जाऊन तो काय म्हणतोय ते ऐकून ये. तो म्हणतो, सोडून द्या ना विषय, कशाला, तो मी सांगितलेलं ऐकणार असला तरच सांगणार म्हणतोय, त्याच्या असल्या अटी शर्ती आपण कशाला लागून ऐकून घ्यायच्या. असं म्हटल्यानंतर सुद्धा जर्मन इंजिनियर म्हणतो, जा आणि त्याची आयडिया काय आहे ती ऐकून ये. तो जातो आणि म्हणतो, ठीक आहे बाबा, तू सांगशील ते आम्ही ऐकतो, फक्त काय करायचं ते सांग. तो म्हणतो, ऐकणार आहे का? ऐकणार आहे. म्हणतो, बोलवा 2 ट्रक बर्फाच्या लाद्या बोलवा. हा म्हणतो, बर्फाच्या लाद्या कशाला? ऐकणार म्हटलंय, आता ऐकायचं. 2 ट्रक बर्फाच्या लाद्या मागवल्या जातात. त्या बर्फाच्या लाद्या कामगाराकडून तळघरामध्ये रचून घेतल्या जातात. त्याच कंपनीच्या ठिकाणी दुसरीकडे टाकीवर बसवलेला पंप त्या तळघराच्या तिथं पण सोडला जातो आणि अशा पद्धतीनं ते सोडल्यानंतर ढकलत ते मशीन पुढं आणलं जातं. त्या बर्फाच्या लाद्यावरती आरामात ठेवलं जातं. मुंबईतल्या उष्णतेत बर्फाचं पाणी पटपट पटपट व्हायला लागतं. बर्फाचं पाणी जसं व्हायला सुरुवात होईल तसं तो पंप बाहेर उपसून टाकायला लागतो आणि मशीन अलगद तळघरात जाऊन बसते.
जे 4 दिवस भारतीय इंजिनियर, जर्मन इंजिनियर विचार करत होते, त्यांना जे सुचलं नाही ते एका अडाणी मुकादमाला सुचलं. आणि ही आपल्याला लहानपणापासून मिळालेली दैवी देणगी असते. अगदी लहान मुलाला सुद्धा सगळ्या बाजूनी विचार करायची सवय असते. ती सवय आपण 10वी 12वीत आलो की आपल्या मम्मी पप्पापासून शिक्षकापर्यंत सगळेजण दडपून टाकतात. मात्र इंजिनियर ज्याला व्हायचंय, ज्याला कुशल चांगला एक माणूस व्हायचंय, त्या प्रत्येकानं ही सवय अवलंबली पाहिजे. हे तुम्ही प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, मग क्षेत्र कुठलंही असो, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या लोकांना एक खूप चांगलं वरदान मिळतं, ते म्हणजे तुम्हाला विश्लेषणात्मक विचार करण्याची ताकद मिळालेली असते. ही ताकद जी आहे ती ताकद तुम्ही प्रत्येकानं जास्तीत जास्त विकसित करावी. त्याच्यातून तुमच्यातले इंजिनियर्स जे असतील ते इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात काम करणारे इंजिनियर्स असू देत, कलेच्या क्षेत्रात काम करणारे कलाकार असू देत, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आपल्या पंखातली ताकद वापरायची इच्छा होईल त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं हे कौशल्य जास्तीत जास्त विकसित करून जास्तीत जास्त यश संपादन करावं, अशी मी नम्रपूर्वक तुम्हा सर्वांना विनंती करतो की तुम्ही त्यासाठी कसोशीनं प्रयत्न करावेत. तुम्ही इतकं उंच व्हावं, इतकं उंच व्हावं, इतकं उंच व्हावं की सुरुवातीपासून या प्रकाशाच्या झोतात तुम्ही यावं. तुमच्या त्या यशाच्या प्रित्यर्थ सत्काराचा कार्यक्रम विद्यापीठाने आयोजित करावा आणि त्यावेळेस पुढच्या खुर्च्यामध्ये कमी प्रकाशामध्ये बसून तुमच्या त्या कौतुक सोहळ्यामध्ये टाळ्या वाजवण्याचं भाग्य तुम्ही आम्हाला द्यावं. तुमच्या नावाबरोबर शिवाजी विद्यापीठाचं, तुमच्या कुटुंबाचं नाव मोठं करावं, अशी एक नम्र भावना, नम्र अपेक्षा व्यक्त करून तुम्हाला या तुमच्या इच्छेसाठी सुयश चिंतून मी संयोजकांचे आभार मानून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.